परिस्थिती आहे. एक गोष्ट दुसरी निश्चित आहे की यावेळेस आपण असताना आपलं खातं हे निश्चितपणे उघडल्याशिवाय राहणार नाही, ही परिस्थिती आहे. आणि तिसरी म्हणजे जे आपल्याला असणारा सिम्बॉल हा प्रत्येक वेळेस नवीन घ्यावा लागतो. जसं या मतदारसंघामध्ये आपण असणारा एसी हा सिम्बॉल घेतलेला आहे, एसी हा सिम्बॉल घेतलेला आहे, तेव्हा कायमस्वरूपी असणारा आपल्याला आता सिम्बॉल मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. ही या निवडणुकीची असणारी उपलब्धी असं मी त्या ठिकाणी मानतोय. हा मतदारसंघ सुद्धा जर कार्यकर्त्यांनी ठरवलं, आपण सगळ्यांनी ठरवलं तर आपण जिंकू शकतो अशा असणाऱ्या स्थितीमध्ये आहोत. मी नेहमी म्हणत असतो की मैदानाच्या लढाई पे लढाईच्या अगोदर एक लढाई आपल्याला स्वतःबरोबरच करावी लागते की मी हारणार की जिंकणार, मी हारणार की जिंकणार, ही लढाई मलाच स्वतःबरोबर करावी लागते. मी ज्यावेळेस म्हणतो की मी जिंकणार त्यावेळेस मग जिंकायचं कसं याचा सगळा आराखडा मी त्या ठिकाणी मांडत असतो, अशी परिस्थिती आहे. आणि एकदा जिंकायचं ठरवलं की मग आपल्याला मार्ग सुटतात अशी एक परिस्थिती आहे. त्याच्यातला एक मार्ग मी आपल्याला सांगतो की या मतदारसंघामध्ये फुले शाहू आंबेडकराला आंबेडकरांना आणि त्याच्याच बरोबर मानवतेला मानणारा वर्ग हा फार मोठ्या प्रमाणात आहे, हा फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी शंभर टक्के मतदान करावं हे माझं असणारं त्यांना आव्हान आहे. त्यांनी शंभर टक्के मतदान करावं आणि ते मतदान करत असताना त्यांनी एसीच्या समोरच्या बटनाला एसीच्या बटन एसीचं बटन दाबून त्यांनी दौलत खान यांना असताना मध्ये त्यांना असताना मतदान द्यावं हे आव्हान या ठिकाणी करतोय. जे विरोधक आहेत त्यांची सुद्धा आपण असणारा ताकद या ठिकाणी कमी लेखतोय असं नाही, पण दुर्दैवाने त्यांची ताकद विभागलेली आहे. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे शिवसेना आणि बीजेपी हे एकत्र होते अशी असणारी परिस्थिती आहे. हे एकत्र होते अशी असणारी परिस्थिती आहे. आज दोघंही वेगवेगळे आहेत. बीजेपीची मतं बीजेपीकडे आणि उद्धव ठाकरे यांची मतं त्यांच्याकडे. पण उद्धव ठाकरे यांची जी मतं आहेत त्याच्यामध्ये पुन्हा असणारं विभाजन आहे हे आपण लक्षात घ्या. आणि ते विभाजन म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे असणारी जी शिवसेना गेलेली आहे तेव्हा शिवसेनेची जी मतं आहेत पूर्वी एकत्र जायची, आत्ताच्या याच्यामध्ये काही मतं ही एकनाथ शिंदेकडे जातील आणि काही मतं ही असणारी उद्धव ठाकरे सेनेकडे जातील अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं जे आहे, यांची युती जरी झालेली असली यांची युती जरी झालेली असली तरी या मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरे सेनेबरोबर काँग्रेसचे कार्यकर्ते प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत का? मला तरी कुठे दिसलेले नाहीत. उद्या असताना फक्त एक नौटंकी होणार आहे, ज्याला तमाशा मी असताना म्हणतो की हे आम्ही तिघं एकत्र आहोत हे दाखवण्यासाठी टीका केल्यानंतर शेवटची एक सभा त्यांची उद्या मला वाटतं मुंबईमध्ये आहे असं मी कुठेतरी ऐकतोय. ही नौटंकी आहे. गळ्यात गळा काय घालतील, रडगाणं काय करतील, आनाभाका काय घेतील, पण ते आनाभाका असणाऱ्या मतदारसंघामध्ये दिसल्या पाहिजेत. आनाभाका तिथे दिसत नाही. मी असताना काँग्रेसवाल्यांना ज्यावेळेस विचारलं, अरे बाबा तुम्ही त्या शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचार करत नाही, त्या ते काँग्रेसवाले म्हटले प्रकाशराव प्रचार करून काय उपयोग आहे, ते काय आपल्या बरोबर राहणार नाहीत, ते आपल्या बरोबर राहणार नाहीत, ते असताना उद्या भारतीय जनता पक्षाबरोबर जातीलच आणि भारतीय जनता पक्षाबरोबर जातील आणि नरेंद्र मोदी यांनी असताना सांगितलंच आहे की उद्धवना ज्या ज्या वेळेस मदत लागेल त्या त्यावेळेस मी मदत द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे साठगाठ झाली आहे, त्याच्यामुळे आम्ही असताना त्यांचं काम करणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. अशी असणारी परिस्थिती त्या ठिकाणी दिसते. त्याच्यामुळे काँग्रेसवाले जे आहेत ते घरी बसले, त्या घरी बसलेल्या काँग्रेसवाल्यांना म्हणतो की मी वाटाघाटीच्या वेळेसच आपल्याला सांगत होतो की आपला सँडविच झाल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या.
एका बाजूला एनसीपी आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना ही असताना आपल्याला सँडविच घेतली गेल्याशिवाय राहणार नाही आणि तीच अवस्था आपल्याला या ठिकाणी दिसते, अशी असणारी परिस्थिती आहे. काँग्रेसवाल्यांना मी आवाहन करतोय, आपण दौलत खानला यांना असताना दौलत खानला मदत करा. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण एकत्र लढू हे आश्वासन मी आपल्याला असताना या ठिकाणी देतो. हे आश्वासन मी आपल्याला या ठिकाणी देतो की आपण विधानसभा एकत्र लढूया. मला काही काँग्रेसवाले म्हणतात आम्हाला तर आता काहीच राहिलेलं, कामच राहिलेलं नाहीये. म्हणून त्यांना सर म्हणतो की तुम्हाला काम राहिलेलं, तुम्हाला भरपूर काम राहिलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा तुम्ही घर बसल्या वस्त्यांमध्ये जसं जमेल तसं असताना प्रचार करा, असं आपण त्या ठिकाणी सांगतोय, अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं जे आहे या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं आणि ते म्हणजे मुस्लिम समाजाचं आहे. मुस्लिम समाज असा म्हणतोय की एकवीस राज्यामध्ये आम्हाला असणारा काँग्रेस पक्षाने एकही उमेदवार दिलेला नाही, एकही उमेदवार दिलेला नाही असं म्हणून त्या ठिकाणी सांगतात आहेत. त्यांचं म्हणणं बरोबर आहे की काँग्रेसवाल्यांनी उमेदवारी दिली नाही, एनसीपी वाल्यांनी दिली नाही आणि उद्धव ठाकरे तर देणारच नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पण त्यांना पण मुस्लिम समाजाचा उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीने उभा केला आहे हे असणारं मुस्लिम समाजाने पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. याच मतदारसंघामध्ये मी मगाशी असताना गणित आपल्याला सांगितलं की यांची मतं विभागलेली आहेत. भले मागच्या वेळेस यांना असताना चार लाख मतं मिळाली असतील, पाच लाख मतं मिळाली असतील, पण आज ती पाच लाख मतं शिल्लक नाही आहेत. त्याच्यापैकी दीड लाख दोन लाख मतं दुसरी घेऊन गेलेत, यांच्याकडे असताना फक्त तीन लाख राहते, अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथल्या असणाऱ्या मुस्लिम बांधवांना सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडी हा असणारा मानवतेचा लढा उभा करतो, त्याच्या मानवतेच्या प्रश्नावरती कायमस्वरूपी लढत राहणार याच्याबद्दल दुमत नाही. पण सगळ्यात मोठा असणारा धोका आहे हे आपण असणारा लक्षात घ्या. मुस्लिम समाजाने इथला असणारा लक्षात घेतलं पाहिजे की दौलत खान यांच्या असणाऱ्या आज पेटीमध्ये सव्वा दोन लाख मतं वंचित बहुजन आघाडीची पडलेली आहेत असं आपण गृहीत धरा. ही जाणार नाही कुठे, पक्षालाच मिळतील. सव्वा दोन लाख मतं आहेत, जिंकायला किती लागणार आहे? दोन लाख मतं अजून लागतील. या मतदारसंघामध्ये मुस्लिम समाज हा जो आहे हा तीन सव्वा तीन लाखाचा मतदान आहे अशी असणारी परिस्थिती आहे.
इथे जो मुस्लिम समूह असं म्हणतोय की आम्हाला असणारा बीजेपी हरवायची, वंचित बहुजन आघाडी म्हणते की आम्हाला सुद्धा बीजेपी हरवायची. वंचित बहुजन आघाडीच्या असणाऱ्या पेटीमध्ये सव्वा दोन लाख मत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या भारतीय जनता पक्षाच्या पेटीमध्ये सुद्धा तेवढीच मत आहेत. पण ज्या शिवसेनेचा आपण असणारा विचार करताय, ज्या शिवसेनेचा असणारा प्रचार चाललेला आहे, मी असणारा मुस्लिम समाजाला असणारा विचारतो की त्यांच्या पेटीमध्ये तेवढी मतं आहेत का, ही आपण पहिल्यांदा बघा. या का त्यांची मतं याच्यावरती दोघांनी डल्ला मारलाय आणि ते जॉईंटली मारलेला आहे. आणि तो जॉईंटली मारणारे कोण आहेत तर भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेचा शिवसेना. म्हणजे या दोघांनी शिवसेनेच्या मतावरती डल्ला मारलाय, काही मतं त्यांनी त्यांच्याकडे वळवलेली आहेत. त्याच्यामुळे आज कितीही सेना म्हणत असली की आम्ही असणारा ताकदवर आहोत, दोन हजार एकोणीसची ताकद आज त्यांची राहिलेली नाही, हे आपण असणारं लक्षात घ्या. दोन हजार एकोणीसची ताकद राहिली नाही आणि म्हणून मुस्लिम समुदायाने हा विचार केला पाहिजे की प्रत्येक वेळेस आमचं कोणी त्या सभागृहामध्ये जात नाही, आमच्या सभागृहामध्ये कोणी जात नाही, हे त्यांची असणारी खंत असते आणि ती खंत बरोबर आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आज असताना मुस्लिम समाजाला स्वतःचा माणूस पाठवण्याची संधी आलेली आहे. तुम्ही दौलत खानला स्वीकारणार आहात की नाही हा खरा प्रश्न आहे. त्याच्यातला दुसरा महत्वाचा प्रश्न आहे, बीजेपीला हरवायचंय मान्य आहे मला. लोकसभेमध्ये किती जागा आहेत तर पाचशे त्रेचाळीस जागा आहेत. एक नॉमिनेशन म्हणजे चव्वेचाळीस होते. या पाचशे त्रेचाळीस जागेपैकी आपण फक्त असताना चार जागेंवरती या ठिकाणी अल्पसंख्याकाचे उमेदवार उभे केलेत. तीन ठिकाणी चार ठिकाणी आपण असताना उभे केलेले आहेत. पाचशे चव्वेचाळीस मधनं चार वजा केले राहतात पाचशे. मी मुस्लिम समाजाला असताना आवाहन करतोय की जे जे आपल्याला सांगत येतील की आपल्याला असणारा भारतीय जनता पक्षाला हरवायचं आहे, त्यांना निश्चितपणा की हरवायचं आहे, पण ते हरवण्याचं काम तुम्ही पाचशे चाळीस मतदारसंघामध्ये करा. त्या पाचशे चाळीस मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ येत नाही, याचं कारण की ह्या मतदारसंघामध्ये एक मुस्लिम उमेदवार उभा आहे आणि तो मुस्लिम उमेदवार उद्याचा निवडून गेला पाहिजे आणि म्हणून आम्ही असणारा आमचं मत असणारा दौलत खानलाच त्या ठिकाणी देणार आहोत. ही मुसलमानांनी खुंदगाठ बांधली पाहिजे की विरोधी उमेदवार येऊन सांगतोय, अरे अपने को बीजेपी को हराना है. बात सही है कि बीजेपी को हराना है, इसमें कोई दो राय नहीं है, लेकिन पार्लियामेंट्री सीट कितनी है? पांच सौ चवालीस सीटें हैं. पांच सौ चवालीस सीटें में से सिर्फ चार सीटें जो है वो माइनॉरिटी के उम्मीदवार खड़े हैं. पांच सौ चालीस सीटें हैं आपको बीजेपी को हराने के लिए. मुसलमानों ने अपनी ज़हन बनानी चाहिए कि भाई आप कहना चाहिए कि पांच सौ सीटें हैं कि जहां पर आप बीजेपी को हरा सकते हैं, ये चार सीटें हैं, समाज का उम्मीदवार है और इसलिए समाज का उम्मीदवार होने की वजह से अपना उम्मीदवार खड़ा है और इसलिए हम अपने ही उम्मीदवार को वोट देंगे, जिताएंगे और उसको पार्लियामेंट में भेजेंगे. ये हम लोगों की मंशा है और इसका हम लोग ने प्रचार प्रसार करना चाहिए. एक बात याद रखो, जो आगाह कर रहा हूं मुस्लिम समाज को, मान लो इस कॉन्स्टिट्यूंसी के मुसलमानों ने दौलत खान को वोट नहीं दिया तो इसका परिणाम क्या होगा? आज पहले से ही आप चिल्ला रहे हो कि कांग्रेस है, एनसीपी है, शिवसेना है कि जिन्होंने हमको उम्मीदवारी नहीं दी. आप उस पर स्टैंप लगा रहे हो, आप उस पर मोहर लगा रहे हो, और मोहर क्या लगा रहे हो कि मुसलमान मुसलमान को वोट देने के लिए तैयार नहीं है. आप मोहर लगा रहे हो कि मुसलमान मुसलमानों को वोट देने के लिए तैयार नहीं है. अगर ये मोहर इस इलेक्शन में लग गई तो अगले इलेक्शन में यही पार्टी आपसे दोहराएगी कि आप हमसे टिकट मांग रहे हो, वंचित ने तो उम्मीदवार खड़ा किया था, पार्टी के जो वो दो लाख वोट थे वो दो लाख वोट तो दौलत खान को मिले, लेकिन आपने उनको वो आपने दौलत खान को वोट नहीं दिया. हम कैसे विश्वास रखें कि अगर हमने भी कैंडिडेट दिया तो आप उसको वोट देंगे? इसलिए आप अपने पैरों पर कुल्हाड़ी मत मारिए. ना वोट दोगे तो अपने पैरों पर कुल्हाड़ी मारोगे, वोट दोगे तो आप यहां की राजनीति बदलोगे.
पूरी देश की राजनीति बदलोगे, राजनीतिक दलों की राजनीति यहां पर बदलोगे और राजनीतिक दलों की मजबूरी हो जाएगी कि आपने अगर दौलत खान को वोट दिया और दौलत खान अगर जीत गए तो हर राजनीतिक दलों को मुस्लिम उम्मीदवार देने के लिए आप मजबूर कर सकते हो और मजबूर करना ये आपकी जिम्मेदारी है. सिर्फ रोना आपकी जिम्मेदारी नहीं है, सिर्फ शिकायत करना ये आपकी जिम्मेदारी नहीं है. आपको यहां के राजनीति को नया मोड़ देना ये भी आपकी एक जिम्मेदारी है. और इस जिम्मेदारी को आपने अगर अदा नहीं किया, इस जिम्मेदारी को अगर आपने अदा नहीं किया तो मान लीजिए आपकी ही रवैया और आपका ही सोच वो आपके खिलाफ इस्तेमाल करेंगे और कहेंगे कि आप जब मुस्लिम कैंडिडेट को वोट नहीं दे सकते तो हमने अगर खड़ा किया तो आप देंगे, इसकी गारंटी क्या है? और आप उस वक्त कोई गारंटी नहीं दे सकते क्योंकि आपने दौलत खान को वोट नहीं दिया. आप बता नहीं सकते कि हमने दौलत खान को वोट दिया. अगर दिया है तो मजबूर मैं कह मैं कह रहा हूं कि आपको राजनीतिक दलों को कह रहा हूं. और इसलिए और इसलिए मैं आपसे गुजारिश करता हूं यहां पर कि मुस्लिम राजनीति के एक अहम मोड़ पे आके रुक चुकी है. एक मुस्लिम राजनीति जो एक अहम मोड़ पे आ चुकी है. पिछले दस सालों में मुसलमानों को राजनीति से बाहर निकाला था, लेकिन इस इलेक्शन में मुसलमानों को एक मौका मिला है कि किसको जिताए किसको हराए, ऐसी एक परिस्थिति है. मैंने जैसे कहा कि वंचित के पास आज दो लाख वोट है, शिवसेना जो है उनके पास भी वोट है, मैं ऐसा नहीं कह रहा हूं कि नहीं है, लेकिन शिवसेना जीत गई तो बीजेपी के साथ जाएगी, वंचित वंचित आघाड़ी यहां पे रहेगी तो वो आपके साथ रहेगी, ऐसी एक परिस्थिति है. वो आप लोगों के साथ रहेगी, एक ऐसी परिस्थिति है. आपको सेक्युलर ताकतों को जिताना है या आपको जो है वो धार्मिक ताकतों को दिखाना है. मैं वही कांग्रेस वालों से कह रहा था कि भैया आपकी एक एडवर्टीजमेंट है कि जिन्होंने करप्शन किया, मोदी जी के पास एक वॉशिंग मशीन है, वॉशिंग पाउडर है, उसमें उसको धुल दिया तो उसका पूरा दाग निकल चुकता है और वो साफ सुथरा हो जाता है. तो मैंने कहा आपके पास और एक मशीन है क्या, मुझे बताइए कि जिसके विचार बदल सकते.
जो धार्मिक विचारधारा का है, आपके पास वॉशिंग मशीन ऐसी कोई है या दवा ऐसी कोई है कि जिसको उससे पिलाने से या वॉशिंग मशीन से धोने के बाद उसके धार्मिक विचार बदल जाते हैं और सेक्युलर विचार विचारों में उसका परिवर्तन होता है, वो सेक्युलरवादी होता है। ऐसा हो तो मुझे बता दो. मैंने कहा जितने भी धार्मिक नेता है उनको मैंने कहा उस मशीन से धुलाता हूं या उनको वो दवा देता हूं और धार्मिकता खत्म करते हुए सेक्युलरिज्म का बढ़ावा देने की बात यहां पर करेंगे. दोस्तों, विचारधारा इतनी जल्दी नहीं बदलती. आज मैं मान के चलता हूं कि इनकी जो आज सेक्युलरिज्म की दुआ दे रहे, जो आज सेक्युलरिज्म की बात कर रहे हैं, इनकी पुरानी तकरीरें अगर हम लोग सुने तो उनकी तकरीर और आज नरेंद्र मोदी जो तकरीर कर रहा है उसमें कोई अंतर मुझे दिखाई नहीं देता, उसमें से कोई अंतर नहीं दिखाई देता. मैं ये कहूंगा कि अगर वो कह रहे कि नहीं हमारी पुरानी विचारधारा को लेके हुए हम शर्मिंदगी है, तो मैं समझता हूं कि बदल चुके हैं. लेकिन उनकी शर्मिंदगी जो है वो भी कहीं जाहिर नहीं होती है. वो इतना ही कहते हैं कि हम अब मजबूर है कि हमको सेक्युलर बनना है. मजबूरी से जो सेक्युलर हुआ है और विचारधारा से जो सेक्युलर हुआ है इसमें काफी बड़ा अंतर होता है. और इसलिए मैं मुस्लिम समाज से ऐलान करता हूं कि दौलत खान के आज उनके झोली में दो लाख वोट है, उसकी आप चिंता करने की जरूरत नहीं. पार्टी का वोट है, पार्टी के कैंडिडेट है और पार्टी के जो वोटर है वो उनको वोट वहां पर देंगे. क्या आप जिताने के जो वोट है, मुस्लिम समाज जो जिताने के वोट है, क्या दौलत खान को वोट देगा? यही सबसे बड़ा सवाल. अपनी ताकत का सही दिशा वो अगर इस्तेमाल करना है तो मैं आप लोगों से विनती करता हूं, गुजारिश करता हूं कि दौलत खान इनकी निशानी, दौलत खान इनकी निशानी, इनकी निशानी एयर कंडीशन है. एयर कंडीशन का बटन दबाकर आप इनको भारी वोटों से जिताएंगे, यही उम्मीद मैं कर सकता करता हूं और आपसे रजा लेता हूं. खुदा हाफिज, जय हिंद.
वंचित बहुजन आघाडीचा.